CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
मंथन राज्यस्तरीय प्रज्ञाशोध परीक्षेत सविंदणे जिल्हा परिषद शाळेचे अभूतपूर्व यश. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सविंदणे येथील विद्यार्थ्यांनी मंथन राज्यस्तरीय प्रज्ञाशोध परीक्षेत घवघवीत यश संपादित केले आहे. यामध्ये इयत्ता दुसरीचा कुमार कृष्णा रामचंद्र देशमुख 144 गुण मिळवून राज्यात चौथा क्रमांक मिळवला आहे. कुमारी शिवन्या अजित पडवळ 138 गुण मिळवून राज्यात सातवा क्रमांक मिळवून पुणे जिल्ह्यात दुसरा क्रमांक आला आहे. कुमारी अनुष्का मंगेश पोखरकर 128 गुण, कुमारी आरोही योगेश पडवळ 126 गुण, कुमारी दुर्वा प्रदीप पडवळ 118 गुण, कुमार राजवीर अविनाश पडवळ 108 गुण मिळवले आहे. यशस्वी विद्यार्थ्यांना वर्ग शिक्षक लहू मणाजी शितोळे सर यांनी मार्गदर्शन केले. तिसरी इयत्तेचा कुमार साईराज सुभाष पडवळ 242 गुण, कुमार कृष्णा राहुल मिंडे 216 मिळाले आहेत. या विद्यार्थ्यांना वर्ग शिक्षक दत्तात्रय अनंतराव चिकटे सर यांनी मार्गदर्शन केले. इयत्ता चौथीत कुमार आर्यन रमेश पडवळ 214 गुण मिळवले. या विद्यार्थ्यांना वर्ग शिक्षक रमेश भाऊ बोखारे यांनी मार्गदर्शन केले. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना गणेश बाळू पवार सर यांनी अनमोल बहुमोल मार्गदर्शन केले. यशस्वी विद्यार्थी, मार्गदर्शक शिक्षक यांचे केंद्र प्रमुख सखाराम फंडसर, विस्तार अधिकारी, गट शिक्षणाधिकारी माननीय बाळकृष्ण कळमकर साहेब यांनी अभिनंदन केले. घवघवीत यश मिळवल्याबद्दल शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष बाळासाहेब भोर, समितीचे सदस्य, ग्रामस्थ सविंदणे यांनी कौतुक केले आहे. CT India News साठी शिरूर तालुका उपसंपादक विजय थोरात.